नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे धनंजय पवार आणि वर्षा उसगावकर आणि आर्य ही जान्हवी आणि निकी बसलेले आहेत. तर धनंजय पवार कायमच यांची ट चेष्टा करत असतात. कालच पाहिलं की मेकअपवरून चेष्टा करत होते, जेवढा मेकअप आहे तेवढे वाद तुमचे हो हो होतील असं बोलत होते. त्याचबरोबर इथे सांगायचं जर झालं तर जी निकी आहे तिच्याबद्दल बोलत होते की हिला कोणता रोल देणार तुम्ही, तर खाष्ट सुनेचा रोल मी देणार असं ती म्हणत होती. तर इथे चाललं होतं त्यांचं बोलणं. तर इथं जान्हवी जी आहे खूपच हसत होती, जे की निक्कीला बोलत होते. तर जान्हवी आणि निक्की यांचंही थोडं फ बो थोडंसं वाजलेलं आहे, दोघीजणी बोलत नाही आहे जास्त. तर तर इथे पाहिलंच गेलं तर वर्षा उसगावकर आणि निक्की ज्या आहेत त्यांच्यामध्ये वादही होतात आणि आपल्याला असं वाटतं की ह्या बोलत नाही चांगलं, तर ह्या एकत्र येतात आणि बोलतात पण चांगलंही बोलतात. तर कालचीच गोष्ट झाली तर एकमेकींचं सामान फेकत होत्या. तर निक्की जी आहे तिला वर्षाताईंनी सांगितलं पण की तुला रित रितेश सरांनी जे काही सांगितलं आहे ते तू काय ऐकत नाही आहे, म्हणजे तुझ्यावर काहीच परिणाम झालेला नाही, तुला आणखी बोलायला पाहिजे होतं. तर इथे निक्की आणि वर्षाताई ज्या आहेत त्या बोलतात चांगल्या तसं पाहायला गेलं तर. तर असेच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.